परिषद छत्रपती संभाजीनगर आयोजित या शिक्षक साहित्य संमेलनात आपल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये आमूलाग्र बदल घडवून आणण्याची एक आंतरिक तळमळ असलेले, कमालीचे सकारात्मक व्यक्तिमत्व असलेले आपले संमेलनाचे स्वागताध्यक्ष शिक्षणाधिकारी आदरणीय M.K.
मी तिथं जाऊ का मोबाईल? एवढं रिझोल्युशन नाही होणार.
Deshmukh sir, ज्यांच्या निवडीनं संपूर्ण महाराष्ट्राच्या साहित्य विश्वामध्ये एक घुसळण झाली, ते डाऊन टू अर्थ व्यक्तिमत्व आजच्या संमेलनाचे संमेलनाध्यक्ष हबीब भंडारीजी. आजचा हा शिक्षक साहित्याचा विद्यार्थी अध्ययनावर होणारा प्रभाव या विषयावरच्या परिसंवादाचे अध्यक्ष डॉक्टर भालचंद्र नेमाडे हे भाषाशास्त्रज्ञ आहेत. साहित्यामधले उत्तम योगदान त्यांचं आहे. ते इंग्रजीचे प्राध्यापक आहेत. तोच वारसा चालवण्याची परंपरा असलेले इंग्रजीचे प्राध्यापक असूनही साहित्यामध्ये, मराठी साहित्यामध्ये ज्यांची उंची आहे असे आजच्या संमेलनाचे, आजच्या परिसंवादाचे अध्यक्ष प्राचार्य संजय गायकवाड, सर्व सहभागी परिसंवादातील व्याख्याते. आजच्या हा परिसंवादाचा जो विषय आहे शिक्षक साहित्याचा विद्यार्थी अध्ययनावर प्रभाव, म्हटलं तर दोन मध्ये विचार केल्यानंतर साहजिकपणे असं वाटू शकतं की शिक्षक जर साहित्यिक असेल तर निश्चितपणे त्याच्या अध्यापनावर अनुकूल प्रभाव होणार आहे, त्याचा विद्यार्थ्यांना लाभ होणार आहे. परंतु मित्र हो, जेव्हा याचा विचार करतो तेव्हा हा केवळ दोन ओळींमध्ये याचा अर्थ संपत नाही. एखादा कांद्या जसा असतो, कांद्याचे एखादा पापुद्रा काढला की त्याच्या खाली दुसरा असतो, दुसऱ्या खाली तिसरा असतो. जेव्हा आपण याच्यावर विचार करायला लागतो तेव्हा लक्षात येतं की या विषयाचे अनेक कांगोरे आहेत. त्या कांगोऱ्यांपैकी काही कांगोरे मांडण्याचा इथं आम्ही प्रयत्न करणार आहोत. मागच्या काही दिवसांपूर्वी असरचा एक अहवाल आला. त्या अहवालामध्ये आपल्या विद्यार्थ्यांच्या क्षमतेवर काही प्रश्नचिन्ह निर्माण केले गेले. या प्रश्नचिन्हांनी आपल्याची जबाबदारीची जाणीव आपल्या सगळ्या व्यवस्थेला करून दिली. हे करत असताना या पार्श्वभूमीवर एक गोष्ट मला या ठिकाणी आवर्जून नमूद करावी वाटते या परिसंवादाच्या विषयाच्या अनुषंगानं. भारतामधली साहित्य क्षेत्रामधली सर्वोच्च शिखर संस्था आहे साहित्य अकादमी. या साहित्य अकादमीच्या पुरस्कारांमध्ये वि स खांडेकरांपासून तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशींपासून सुरू झालेली मराठी साहित्यिकांची पुरस्काराची परंपरा, रणजित देसाई असतील, आनंद यादव असतील, राजन गवसांपर्यंत या सगळ्या परंपरेमध्ये एक गोष्ट आवर्जून नमूद करावी वाटते. मागच्या 2 वर्षामधले साहित्य अकादमीचे पुरस्कार जे आहेत सतत 2 वर्ष एका शिक्षकाला मिळालेत आणि शिक्षकाला नव्हे तर ते विद्यापीठ स्तरावरच्या शिक्षकाला नाही, तर या आयोजकांचा जो उद्देश आहे की प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक स्तरावरच्या शिक्षकाला मिळाले, प्रवीण दशरथ बांदेकर आणि त्यानंतर मग दुसरं नाव जे आहे ते कृष्णात खोतात सरांचं.
हे अतिशय आश्वासक बाब आहे ही या सगळ्या पार्श्वभूमीवर. आणि म्हणूनच मग की हे शिक्षकांची जी साहित्यिक आहेत, या साहित्यिकांची मोठी परंपरा आहे. आपल्या जिल्ह्यामधल्या साहित्यिकांच्या परंपरेचा उल्लेख झाला. वि स खांडेकर असोत, साने गुरुजी, प्र के अत्रे, हे सगळे जे शिक्षक होती. आजच्या या सांप्रत काळामध्ये शफात खान आहेत, निर्जा आहेत, जयवंत पाटील आहेत, आप्पासाहेब खोत आहेत, अशोक कोळी, श्रीधर नांदेडकर, इंदुमती जोंधळे, सदानंद देशमुख, रमेश इंगळे, एकनाथ आव्हाड, संभाजी बगदार सारखा लोकशाहीर जो साहित्यिक आहे, संदीप जगदाळे, लक्ष्मण खेडकर, राजेंद्र गाळ, ही मोठी नामावली आहे. ती शिक्षक आहेत आणि साहित्य विश्वामध्ये त्यांचं वर्चस्व आहे, मातब्बर आहेत आणि मोठ्या प्रमाणात त्यांचा प्रभाव आहे. आणि ही सगळी नावं जी आहेत ती साहित्य क्षेत्रामध्ये ही आश्वासक नावं आहेत. परंतु हे सगळं मांडत असताना या सगळ्या साहित्याचा प्रत्यक्ष अध्यापनावर होणारा प्रभाव, अध्ययनावर होणारा प्रभाव याचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा मराठीच्या किंवा विषय भाषिक अध्यापनाच्या संदर्भानं काही गोष्टी ज्या आहेत त्या या ठिकाणी नमूद कराव्या वाटतात. एक मराठीचा विषय जर झाला आपण तर मराठीच्या आपण जो उपयोजित भाग आहे या उपयोजित भागावर खूप भर देतो. कथा कादंबरी यातला फरक जर सांगा म्हटलं तर सगळ्यांना कधी सांगता येणार नाही, परंतु एखादा पत्रलेखन जर असेल तर त्यातला पत्राचा मायना कसा असावा, त्याचा पत्ता कुठे असावा, कशा पद्धतीने लावावं, हे सगळं आपण उपयोजित भाग जो आहे तो खूप चांगल्या पद्धतीने शिकवला जातो. परंतु प्रत्यक्षात हे जे आहे याच्यापेक्षा जास्त हे भाषिक सौंदर्य जे आहे ते विकसित होणे विद्यार्थ्यांचं होण्यावर हा अधिक भर हा दिला गेला असावा, जायला हवा. एक माझं स्वतःचं मत असं आहे की शिक्षकाची साहित्य निर्मिती आणि त्याचं अध्यापन आणि त्या अध्ययनाचा होणारा प्रभाव या दोन स्वतंत्र प्रक्रिया आहेत. एक चांगला शिक्षक हा उत्तम साहित्यिक असेलच असं नाही. ज्या शिक्षकाचा त्याच्या अध्यापनातून अध्ययनावर प्रभाव निर्माण होतो अशा प्रकारचा शिक्षक हा उत्तम साहित्यिक असेलच नाही, परंतु तो शिक्षक जर साहित्यिक असेल तर निश्चितपणे ही प्रक्रिया जी ती अधिक चांगल्या पद्धतीने होऊ शकते. म्हणूनच शिक्षकांचं साहित्यिक असणं हे आपल्या या व्यवस्थेमध्ये अतिशय महत्त्वाचं आहे. आणि याचा विचार जेव्हा आपण करतो की जेव्हा या ठिकाणी सकाळपासून जो उल्लेख होता फक्त आपल्या जिल्ह्यातल्या सगळ्या साहित्यिकांचा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांचा सगळ्यांचा उल्लेख झाला, उल्लेख जो तो स्थळ अभावी कालमर्यादेमध्ये पुरेसा होऊ शकला नाही. ही सगळी मंडळी आहेत, परंतु महाराष्ट्राच्या प्रशासन व्यवस्थेमध्ये हा जो पहिल्यांदा विचार झाला की या सगळ्या साहित्यिकांना कुठेतरी व्यवस्थेशी कनेक्ट करायचं, हे जिथं जिथं सृजनशीलता घडते, जिथे जिथं काहीतरी चांगलं लिहिण्याचा प्रयत्न होतो, विद्यार्थ्यांपर्यंत देण्याचा प्रयत्न होतो, त्याच्याशी कनेक्ट करायचं काम जे येते या संमेलनानं जे केलं ते याच्यापूर्वी कधी झालेलं नाही. इथून पुढच्या भविष्यामध्ये अशा प्रकारची कामांची नितांत गरज आहे. हे या परिसंवादातील सहभागाच्या निमित्तानं मी या ठिकाणी आवर्जून नमूद करू इच्छितो. ही सगळी व्यवस्था जी ती वाढलं पाहिजे, सृजन जे ते कनेक्ट झालं पाहिजे व्यवस्थेकडनं, म्हणजे शिक्षण व्यवस्थेकडनं ते सगळं गावागावामध्ये शाळा शाळांमध्ये जे चालतंय ते सगळं रिसीव्ह झालं पाहिजे. हे जर झालं तर खूप चांगल्या पद्धतीनं अध्ययनावरचा प्रभाव जो आहे तो आणखी मोठ्या प्रमाणावर हा वाढू शकतो. आणि त्या पद्धतीने जर झालं तर शिक्षकांची सुद्धा जबाबदारी निश्चितपणे वाढेल. हे रिसीव्ह करणाऱ्या ज्या यंत्रणा आहेत, पाठ्यपुस्तकांमध्ये आपण बघतो की वेगळ्या प्रकारच्या साहित्यिकांचं साहित्य आपण त्याच्यामध्ये त्याचा समावेश करतो, परंतु याच्यामध्ये प्रामुख्यानं शिक्षकांचं साहित्य नाही असं नाही, परंतु हे खूप मर्यादित आहे. तर हे प्रमाण जे आहे ते मोठ्या प्रमाणावर वाढलं पाहिजे. मी तर म्हणतो की त्यासाठी स्वतंत्रपणे शिक्षकांच्या ज्या कार्यशाळा होतात नाही असं नाही, शिक्षक असलेल्यांच्या लेखनासाठीच्या कार्यशाळा होतात, परंतु त्यांना एका दिशेची गरज आहे. जसं या ठिकाणी संमेलनाच्या अध्यक्षांनी आवर्जून उल्लेख केला की दिशा मिळाली, ही दिशा देणं असे खूप हबीब भंडारे इथं आहेत, यांची दिशा देण्याचा प्रयत्न जो या संमेलनाच्या निमित्तानं झाला, याच्यापूर्वी अशा पद्धतीचा प्रयत्न झाला नाही. हा प्रयत्न सुद्धा जर झाला तर शिक्षकांच्या साहित्याचा अध्ययनावरचा प्रभाव जो आहे तो अधिक वाढायला मदत होणार आहे. शिक्षक जो आहे याच्या साहित्याचा जेव्हा विचार करतो तेव्हा काही नामवंत साहित्यिक आपण बघतो. रंगनाथ पठारेसारखे आहेत, नामवंत प्रतिभावंत साहित्यिक आहेत, ते भाषा विषयाचे नाहीत. चंद्रकांत पाटलासारखे शिक्षक जे आहेत ते मोठे साहित्यिक म्हणून उंची आहेत, ते बायोलॉजीचे शिक्षक आहेत. ही वेगवेगळ्या पेशांमधली असलेली मंडळी साहित्य म्हणून जेव्हा मोठ्या प्रमाणावर काम करतात, भालचंद्र नेमाडेंसारखा भाषाशास्त्रज्ञ इंग्रजीचे प्राध्यापक आहेत, ज्यांनी इंग्रजांना इंग्रजी शिकवलं एवढ्या मोठ्या उंचीचं, परंतु ते मराठीमध्ये त्यांचं उत्तुंग साहित्य निर्मिती झालेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आणखी काही नावं मला सांगावीशी वाटतात. सध्या सतीश काळसेकर जे आहेत ते बँकेमध्ये नोकरीला होते. एक नाव या ठिकाणी मी आवर्जून सांगणार आहे, महादेव मोरे या साहित्यिकाचं. महादेव मोरे यांचे 15 पेक्षा जास्त कथासंग्रह आहेत, 18 पेक्षा जास्त कादंबऱ्या आहेत. एवढ्या मोठ्या ज्यांना महाराष्ट्र फाउंडेशनचा, फाय फाउंडेशनचा पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. एवढ्या मोठ्या उंचीचा माणूस व्यवसायानं पिठाची गिरणी चालवतात. जेव्हा पुरस्कार देण्यासाठी शोधण्यासाठी जेव्हा मंडळी गेली तेव्हा पिठानं भरलेला हा माणूस, परंतु याच्या साहित्य विश्वामध्ये जे आहे ते कोणता विश्व मांडलं गेले त्यांनी मांडलं की ट्रक ड्रायव्हर, टॅक्सी ड्रायव्हर, त्यांना ड्रायव्हरला नाटणारे पोलीस, RTOची दबंगिरी, त्याचबरोबर वेगळ्या प्रकारचे नायकिनी, वेश्या, त्यांचे दलाल, त्यांचे पंटर, याशिवाय या सगळ्या ज्या आहेत ही देवदासी, हे सगळं विश्व त्यांनी आपल्या सगळ्या कथांमध्ये कादंबऱ्यांमध्ये मांडलेलं आहे. तशा प्रकारचा हे सगळं जे आहे यांचं विश्व महादेव मोरेंनी मांडलेलं विश्व प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मी सांगितलं, हे सगळं शिक्षकाच्या सभोवताली घडतंय. ज्या व्यवस्थेमध्ये तुम्ही आम्ही सगळेजण काम करतो हे सगळं आपल्या सभोवती घडत असताना त्याचं एक प्रत्ययकारी चित्रण हे साहित्यामध्ये होतच असं नाही, असं मला ही सुद्धा खंत या निमित्तानं व्यक्त करावी वाटते. असे प्रयत्न झालेले नाहीत असं नाही, काही अपवादात्मक प्रयत्न झालेले आहेत की निशाणी डावा अंगठा सारखी कादंबरी असेल त्याच्यावर चित्रपट निर्मिती झाली, याचा इथं या ठिकाणी गौरवानं उल्लेख झाला. तर हे सगळं आपल्या सभोवताली घडतंय, परंतु हे सगळं मांडण्यासाठीचे क्षमता ही शिक्षकांमध्ये आहे, जी क्षमता आहे ती विकसित झाली पाहिजे. आणि या विकसनाच्या सोबत हे सगळे प्रयत्न जे आहेत ते प्रशासनाचे जर कनेक्ट जर झाले, प्रशासनाने चांगल्या पद्धतीने रिसीव्ह केले तर या शिक्षकांचं साहित्य बालभारतीच्या सगळ्या पाठ्यपुस्तकांमध्ये, पाठ्यपुस्तक निर्मितीच्या सगळ्या या साहित्यामध्ये निश्चितपणे इथून पुढच्या काळामध्ये अधिक जास्त प्रमाणामध्ये अंतर्भाव होईल. कारण लिहिणारी मंडळी जी आहेत ती सगळी प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक स्तरावरची मंडळी आहेत. दुर्दैवानं समीक्षकांमध्ये आपण बघितलं तर समीक्षक जे आहेत ते लिहिण्यापेक्षा जास्त जे आहे, समीक्षक जे आहेत ते मोठ्या प्रमाणावर सिनियर कॉलेजचे लेक्चरर्स वगैरे याचा जास्त भरणा आहे, परंतु लिहिण्याची क्षमता जी ती प्राथमिक, माध्यमिक आणि या ग्राउंड पातळीवर काम करणाऱ्या सगळ्या शिक्षकांमध्ये आहे. याचं जे आहे त्याचं प्रबलन अधिक झालं पाहिजे. आणि हे या संमेलनाच्या निमित्तानं, या परिसंवादाच्या निमित्तानं या ठिकाणी ही सगळी प्रक्रिया घडून येते. आणि म्हणूनच शिक्षकांनी या सभोवतालच्या गोष्टींचं प्रतिबिंब मांडायचा जर प्रयत्न इथून पुढच्या काळात अधिक नेटानं केला तर काळाच्या कसोटीवर टिकणारं जे साहित्य आहे ते अधिक चांगल्या पद्धतीनं शिक्षकांकडून निर्माण होईल. आणि त्या सगळ्या साहित्याचा ऑब्विसली हा त्याच्या अध्यापनावर आणि त्याच्या विद्यार्थ्यांच्या अध्ययनावर निश्चितपणे परिणाम झाल्याशिवाय राहत नाही. शिक्षकाची एखाद्यानी साहित्य लिहिलं, त्या पाठ्यपुस्तकात आलं आणि सगळ्या विद्यार्थ्यांच्या अध्ययनावर परिणाम झाला असं काही होत नाही. यासाठी खूप मोठी घुसळण महत्त्वाची आहे. आप्पासाहेब खोतांनी लिहिलेलं एखादा कथासंग्रह असेल, कथा असेल, त्यांचं कथाकथन असेल, ते आमच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचेल असं नाही, परंतु त्याचा प्रभाव त्यांच्या विद्यार्थ्यांवर निश्चित असतो. तो सगळा पोहोचवण्यासाठी जी यंत्रणा हे कनेक्ट करण्याचं काम हे अशा प्रयत्नातून प्रशासनाच्या माध्यमातून जर झालं तर हा जो प्रभाव आहे तो अधिक वाढायला मदत होईल. अशा प्रकारची माझी भूमिका या परिसंवादाच्या निमित्तानं मांडतो. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली, सहभागाची संधी दिली, या वेळेच्या मर्यादेमध्ये माझे मुद्दे जे ते या ठिकाणी मांडले त्याकरता आपले सर्वांचे मनापासून आभार.
Thank you sir, thank you, thank you, thank you.
धन्यवाद.
सर्वांना विनंती आहे की हा परिसंवाद संपल्यानंतर आपल्या भोजनाची व्यवस्था इथेच बाजूच्या कॅन्टीनमध्ये आहे, खाली ग्राउंडच्या बाजूला. आणि जे परिसंवादाचे वक्ते आहेत त्यांना विनंती आहे की आपल्याला दिलेली वेळ जी आहे ती आपण ॲक्युरेट पाळण्याचा प्रयत्न करू. आणि श्रोत्यांना विनंती आहे की कृपया उठून जाऊ नका. भोजनानंतर मध्ये जो अवकाश आहे त्या काळामध्ये आपल्याला चित्रप्रदर्शन पाहता येईल. धन्यवाद.